जय जवान, जय किसान, जय भारत. नमस्कार मित्रांनो, मी विक्रांत ढवळे स्वागत करतो माझ्या चॅनलमध्ये. मित्रांनो, दी माळेगाव सहकारी साखर कारखाना 2025 आणि 2030ची निवडणुकीचा निकाल आज आपल्याला लागणार आहे. आणि बघू शकता, हे सर्व आपली सभासद मंडळी आता इथे या ठिकाणी उभा आहेत. हे पाहू शकता, या ठिकाणी कॅमेरा करा. हे या साईडला हे सर्व इथं पोलीस उभा आहेत आणि सर्व आता वातावरण खूप कडक आहे. पण आता हा प्रश्न राहिला की कुठलाही पॅनल निवडून येऊन द्या, कुठलाही उमेदवार निवडून येऊन द्या, पण जो आपला सभासदांच्या ज्या मागण्या आहेत, महत्त्वाच्या काय आहेत, ते आपण त्यांची जाणून घेणार आहे. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
दत्तात्रय राजाराम सनगर.
सर, दी माळेगाव साखर कारखाना निवडणुकीचं वारं दणकून वाहत होतं. आज जे सांगताय सभे निकालाची, पण तुम्हाला आज काय म्हणायचं, एक सभासद म्हणून तुमचा ऊस जातो कारखान्याला?
आमचा ऊस कारखान्याला जातो, पण आम्ही जास्त ऊसाला भाव कोण देईल त्याच्या पाठीशी राहणार.
बरोबर आहे. मग आता तुम्हाला काय म्हणायचंय बरं, आज 2025 मध्ये ऊसाला भाव किती पाहिजे होता?
आज 4000 भाव पाहिजे होता.
4000 पाहिजे होता. मग तुम्हाला काय वाटतंय बरं, कुठला पॅनल निवडून येऊन द्या, कुठला उमेदवार हा आपला ऊसाला भाव देईल?
जे निवडून येईल ते देणार.
नक्की देणार. मग अजून काय म्हणायचंय बरं तुम्हाला आज
अहो, ह्यांनी लाईट बिल माफ केलं पाहिजे, शेतकऱ्याचं कर्ज माफ केलं पाहिजे.
बरोबर आहे.
यांनी काहीच केलं नाही.
अगदी बरोबर आहे. तुम्हाला लाईट कधीची असते?
लाईट आम्हाला संध्याकाळी 10ला येते, परत जाते, सकाळी जाते, परत दुसऱ्याची 9ला येते.
सकाळचीच लाईट पाहिजे ना आपल्याला, संध्याकाळची लाईट नको.
हा.
आणि जर खते बियाण्याबद्दल तर तुम्ही काय सांगाल?
अहो, त्यांनी काय लयच खतं मागवलं, त्याच्यामुळे शेती परवडत नाही.
तरी तुमचा एकरी तुम्हाला किती टन ऊस
काय पप्पा 60 टन बसतो.
60 टन बसतं. बरं. अजून काय सांगताल तुम्ही, आज हा निकाल काय वाटतंय, कोणाच्या बाजूने कौल लागेल?
अहो, हा निकाल आज जो आहे तो मी 25 वर्ष कारखान्यावर बसत आहे, असं बघितलंच नाही असा निकाल हा.
बर.
तर पूर्ण
धन्यवाद. बघूया, लवकरच निकाल लागणार आहे. नमस्कार. कट करा तिकडे. या ठिकाणी सभासद मंडळ आहे. नमस्कार.
नमस्ते.
तुमचं नाव?
सिद्धांत शितोळे.
आता सध्या जी माळेगावाची निवडणुकीचा निकाल आहे, याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे? काय वाटतं बरं तुम्हाला, ह्या आता जो कुठला पॅनल येणार आहे, कुठला उमेदवार येणार आहे?
नीलकंठेश्वर पॅनल विजय होणार आहे इथं.
बर. आज तुमचा किती ऊस जातो कारखान्याला?
कारखान्याला 1 एकर.
1 एकर.
हा.
मला तुम्ही सांगा, 2025 मध्ये आपल्या ऊसाला किती भाव पाहिजे होता?
2025 मध्ये 4000.
4000. बर. आणि खते बियाणं म्हणा किंवा बाकीचं लाईटीच्या स्वरूपात तुमचं काय म्हणणं आहे?
खत मागले आहेत, हा.
बियाणे मागलेत का? अजून काय म्हणणं आहे तुमचं, शेतकरी म्हणून तुम्ही काय सांगताल बरं, एक सभासद म्हणून?
नीलकंठेश्वर पॅनल तर विजय झाला तर आम्हाला अधिक भाव मिळेल आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा हे स्वतः चेअरमन होणार आहेत, होतीलच आणि त्याच्याबरोबर आम्हाला चांगला भाव भेटेल.
अच्छा, म्हणजे ठाम विश्वास आहे मला ओके, धन्यवाद.
हो, विश्वास आहे.
नमस्कार. तुमचं नाव? तुमचं नाव?
स्वप्नील शितोळे.
आता सध्या जे हा माळेगाव सहकारी साखर कारखाना निवडणुकीचा निकाल आहे आपल्या बारामतीमध्ये आणि खूप दिवस झालं ते चर्चा चालू होते आणि तुम्ही पण आज सभासद आहात कारखान्याला, काय सांगताल बरं आज तुम्ही?
दादांचा पॅनल भरघोस मतांनी निवडून येईल.
बरं, काय वाटतंय बरं, हा जो आज कुणाल पॅनल निवडून येणार आहे तो आपल्याला ऊसाला भाव देणार आहे?
देणार ना, 100% देणार.
100% देणार. किती तुमचा ऊस जातो कारखान्याला?
1.5 एकर.
1.5 एकर. अजून काय सांगताल बरं, आपला माळेगाव सहकारी साखर कारखाना तुम्हाला काय अपेक्षा आहे?
अपेक्षा म्हणजे दादांनी एकदा तिथं सत्ता जमवली की दादा भरपूर गोष्टी नीटनेटक्या करणारच आहेत, त्यात काही वादच नाही.
बरं, ओके, धन्यवाद. तर या ठिकाणी बघू शकता सर्वजण आता सभासद मंडळी आहेत. नमस्कार सर, तुमचं नाव?
धनराज निंबाळकर.
काय सांगताल बरं, आज हा माळेगाव साखर सरकार निकाल आहे, त्याबद्दल तुमचे काय मत आहे?
खऱ्या अर्थानं हा या निकाल ऐतिहासिक निकाल आहे, कारण बारामतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच एवढा चुरशीचा असा हा सामना या ठिकाणी आपल्याला बघायला मिळाला. आणि खऱ्या अर्थानं तिन्ही पक्ष अतिशय ताकदीने या ठिकाणी उतरले, तिन्ही पॅनल अतिशय ताकदीने या ठिकाणी लढले. आणि खऱ्या अर्थानं निळकंठेश्वर असेल, त्याचप्रमाणे बळीराजा सहकार बचाव पॅनल असेल, त्याचप्रमाणे समोरचा शेतकरी सहकार बचाव पॅनल असेल, या तिन्ही पॅनलच्यामध्ये अतिशय चुरशीची लढत झाली. बळीराजा सहकार पॅनलने सर्वसामान्य उमेदवारांना त्या ठिकाणी संधी दिली, जे पक्षाशी एकनिष्ठ होते त्यांच्या माध्यमातून खरं तर त्यांनी पक्षांनी त्यांना संधी दिली.
अगदी बरोबर.
त्या संधीचं सोनं करतील अशी आशा आहे.
आज मला सांगा, सभासदांचं म्हणणं असतं की आमच्या कारखान्याला ऊसाचा भाव कोण देईल, तर तुम्हाला काय म्हणायचं आहे बरं, हे आज जे पॅनल निवडून येणार आहेत, जसं की तुम्ही आता नावं घेतली पॅनलची, आज ती करतील ह्या मागण्या पूर्ण?
खऱ्या अर्थानं ज्या ज्या पत्रिकेची यांनी पत्रिका काढली की ज्या अर्थी सभासदांना मागल्या काही वर्षामध्ये खऱ्या अर्थानं विद्यमान जे पॅनल होतं आताचं, तर त्याच्यातनं खऱ्या अर्थानं अन्यायकारक भूमिका दिसून आली. आर्थिक बऱ्याचशा गोष्टीची घडामोडी त्या ठिकाणी झाल्या. आर्थिक घडामोडीमुळं शेतकरी सभासदांना भाव कमी मिळाला, त्यामुळं कारखाना आता आर्थिक संकटाच्या वाटेवर आहे, आज मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
बरं, काही सभासद मंडळी काय म्हणतात की आमचा लवकर ऊस जात नाही, याबद्दल तुमचं काय मत आहे?
बरोबर आहे, खरं आहे अतिशय, कारण कुठल्याही प्रकारचं नियोजन अतिशय काळ नियोजन त्या ठिकाणी होतं. सभासदांच्या ऊसाची अक्षरशः चिपाड झाली तरी त्या ठिकाणी विद्यमान बॉडीने त्यावर लक्ष दिलं नाही. खऱ्या अर्थानं असणारा आर्थिक गोंधळ आणि त्या आर्थिक गोंधळाचा फटका सर्वसामान्य शेतकऱ्यांनी सभासदांना बसलेला आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी बाबा.
रामकृष्ण जय हरी.
जय हरी. सध्या आता पांडुरंगाची पालखी आपल्या इथेच तुकाराम महाराजांची पालखी येईलच आता 2-3 दिवसामध्ये. बाबा, आता सध्या हे जे माळेगाव साखर सरकार निवडणुकीचा निकाल आहे, तुमचं नाव?
ज्ञानदेव विठ्ठल देवकर.
बाबा, तुमचा ऊस किती जातो कारखान्याला?
100 टन.
100 टन जातो. बाबा, मला तुम्ही सांगा, एखादं रोप आणि ऊस मोठा करेपर्यंत 18 महिने तुम्हाला काय काळजी घ्यावी लागते त्या पिकाची?
आता ते आम्हालाच माहिती काय काय.
तुम्हालाच माहिती. हा, अगदी बरोबर. हा, तुम्ही बोलला, तुम्हालाच माहिती. मग तुम्हाला काय म्हणायचंय बरं, हा पॅनल किंवा कुठला उमेदवार निवडून येऊन द्या, तो ऊसाला भाव देईल का?
सहकार बचाव पॅनल निवडून येऊ.
बरं, अशी तुमची इच्छा आहे. बरं ठीक आहे, आला काय हरकत नाही. पण तुम्हाला काय वाटतं बरं, आता 2025 मध्ये किती ऊसाला भाव पाहिजे होता?
हा?
2025 या वर्षामध्ये आपल्या ऊसाला भाव किती पाहिजे होता?
4000. आता साखरच 38 रुपये निघते.
अगदी बरोबर. साखरच 38 झाले, 40 झाले तर काय करायचं? आज जर खते बियाणे किंवा तुम्ही ऊस कष्ट करताना तुम्हाला काय वाटतं बरं, आपल्या कारखान्यावर आपल्याला काय पाहिजे? कारखाना म्हणजे तुमचा प्रापंचिक विषय आहे, बरोबर आहे.
प्रपंचिक विषय. हो.
तुम्ही ऊस घालता, एवढं कष्ट करता, आज त्या कारखान्याने आपल्याला जर भाव नाही दिला तर तुम्हाला असं मनामध्ये कुठेतरी खंत वाटत असेल ना?
हो. वाटते.
काय वाटतं तुम्हाला खंत?
आम्हाला वाटतं सहकार बचाव पॅनलच यावं.
सहकार बचाव पॅनल यावा, नक्कीच आमच्या मागण्या पूर्ण होतील.
हो. आमच्या पूर्ण होते.
धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
तुमचं नाव?
आकाश कोकरे.
कुठून आले तुम्ही?
पंधरे.
पंधरे गावात. आता हा जो आपला कारखान्याचा निकाल आहे, काय वाटतंय बरं, मनामध्ये काय वाटतंय, कुठं कौल लागेल?
माळेगाव सहकारी साखर कारखान्याचा जो निकाल आहे, जे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय दादांच्या वर्चस्वाखाली जो निळकंठेश्वर पॅनल निवडणूक लढतोय, त्यांचे जे उमेदवार 21चे 21 जे उमेदवार रिंगणात उतरलेत, आदरणीय दादा या माळेगाव सहकारी साखर कारखाना चेअरमन पदाचे उमेदवार म्हणून ज्या दिवशी नाव डिक्लेअर केलं त्याच दिवशी या ठिकाणी माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीला रंग आला. रंग आला असताना या ठिकाणी 21ची 21 उमेदवार आदरणीय अजितदादा पवार यांच्या वर्चस्वाखाली निवडून येतील यात दुमत शंका नाही असं आम्हाला वाटते.
तुमचा किती ऊस जातो कारखान्याला?
आमचा कारखान्याला 100 टन ऊस जातो.
100 टन. आज मला सांगा, 2025 मध्ये आपल्या ऊसाला भाव किती पाहिजे होता?
2025 मध्ये आपल्या ऊसाला भाव महाराष्ट्रामध्ये एक नंबरचा भाव, सर्वात जास्त भाव महाराष्ट्रामध्ये दिलेला आहे आपल्याला.
बर पहिली
आदरणीय राजू शेट्टी साहेब हे माळेगाव सहकारी साखर कारखान्याचं नाव कोल्हापूरमध्ये घेत आहेत.
बर,
आदरणीय दादांचं नाव कोल्हापूरमध्ये गाजतंय.
बरोबर आहे.
आणि आज जर दादांच्या वर्चस्वाखाली जर माळेगाव सहकारी साखर कारखाना जर दादाच्या हातात आला तर अजूनही सभासदला खिसे फाटस्तोर पैसे मिळतील या दुमत शंका नाही.
बरं, आज मला सांगा, जर शेतीची लाईट म्हणलं तर आज कधी असते? शेतीची लाईट आपली आहे ही रात्री आहे का दिवसा आहे?
हां, नाही नाही, दोन आपल्याला शेतीची लाईट दोन्ही टायमिंग आहे आता.
दोन्ही टायमिंग असते. खते बियाण्याचा किती खर्च झाला आता? तुम्ही आज खते बियाणे वापरता, एक पिशवी कितीला आहे खतीची?
हो, आता सरासरी खते बियांची पिशवी साधारणपणे आता 1000-1500च्या पुढे जाईल.
1000-1500ला. 1700 रुपये, 1500 ते 1600-1700 रुपयाला पिशवी आहे.
हां,
आज मला सांगा, 1 एकर शेती करायला किती खर्च लागतो शेतीला?
साधारणपणे आता 50 एक
50,000 रुपये लागते.
बरोबर आहे. मग आता आपला सध्या चालूच कारखान्याचा भाव किती आहे?
आता आपल्याला गेल्या बारीला 36 36 दिला.
बर
आता ज्यावेळेस दादाच्या नेतृत्वाखाली पॅनेल येईल त्यावेळेस आमची आशा आहे की दादा 4000 रुपये भाव देतील.
बर, ओके, धन्यवाद.
नमस्ते.
तुमचं नाव?
सुधीर देवकाते, निरावागज.
कुठून आले तुम्ही? निरावागज. आज सध्या माळेगाव सहकारी साखर कारखाना या निवडणुकीचा निकाल आहे आज. मग आज काय सांगताल बरं, तुम्ही सभासद आहात कारखान्याला, काय म्हणता आज काय काय निकाल लागेल?
सभासद आहे. निकाल काय सांगू शकत नाही असं काय
सांगू शकत नाही. बरं, 2025 मध्ये आपल्या कारखान्याचा किती भाव पाहिजे होता किंवा माळेगाव सहकार साखर कारखाना तुम्हाला काय अपेक्षा आहे?
काय 4000 रुपये भाव भेटला पाहिजे काय.
बर, आता किती भाव आपल्याला आहे?
आता काय ह्या बॉडीने दिला की 3332 रुपये, 3200, 3332 रुपये.
3300-3200 रुपये. बर, मला तुम्ही सांगा, आता सध्या एक एकराला किती टन तुमचा ऊस जातो?
कसं जसं जमीन असेल त्या पद्धतीने.
मग तरी एक अंदाज?
काय 40, 45, 50.
50 टन.
हा.
मग ते ऊस 50 टन तुम्ही करण्यापर्यंत तुम्हाला किती कष्ट करावं लागतात?
भरपूर कष्ट करायला लागतात.
भरपूर कष्ट करावं लागतात.
18 महिने त्याला.
मग आज खते बियाण्याची पिशवी कितीला झाली?
आता काय ते इफकोची झाली की 1800, 1900.
1900.
हा.
आज मला सांगा, एकराला किती खर्च होतो तुमचा?
एकराला नाही, 60-65 हजाराच्या आसपास.
65,000.
हा.
मग आज आपल्याला भाव किती पाहिजे होता कमीत कमी आपल्या कारखान्याला 2025 मध्ये?
भाव 4000 रुपये पाहिजे.
4000 पाहिजे होता.
ते काय गुजरातला 4.5 आहे, पण 4 पाहिजे.
4 पाहिजे होता. मग तुम्ही मला सांगा, आज कुठलाही पॅनल निवडून येऊन द्या, कुठलाही उमेदवार निवडून येऊन द्या, आज त्यांची तुम्हाला काय अपेक्षा आहे?
काय भाव चांगला दिला पाहिजे, ऊस वेळेवर गेला पाहिजे.
ऊस वेळेवरच जात नाही अजून.
काय नाही.
मग त्याचं नुकसान काय होतंय?
काय ते आपलं दुहेरी पीक निघत नाही.
पुढचं पीक निघतच नाहीये.
नाही. गहू हरभरा काय निघतच नाही.
पिकच निघत नाही, नुकसान आपलंच आहे.
आपलंच आहे ती खा बर, म्हणजे त्यांनीच पण घटतंय ना त्यामुळं.
बर, धन्यवाद.